केस पांढरे झाल्यामुळे वय जास्त दिसू लागतं, पण काही लोकांना हेअर डाय किंवा मेहंदीमधील केमिकलची भीती वाटते. याचे साईड इफेक्ट स्किन, केस, चेहरा, डोकं सर्वच अवयवांवर दिसू शकतात. तुम्हीही बाजारची विकतची मेहंदी केसांना लावायला घाबरत असाल तर हा सोपा उपाय ट्राय कराच. कोळशासारखे काळे कुळकुळीत होतील केस. वाढत्या वयानुसार पांढऱ्या केसांची समस्या अधिक सतावू लागते, पण आजकाल तरुणांमध्ये व कमी वयातही पांढरे केस होण्याचा त्रास झपाट्याने वाढताना दिसतो. बाजारात उपलब्ध असलेल्या महागड्या केमिकलयुक्त डाय किंवा मेहंदीचा सततचा वापर आरोग्यास हानी पोहोचवतो. पण असे अनेक घरगुती उपाय आहेत जे तुमच्या केसांना नैसर्गिक रंग आणि आरोग्य देऊ शकतात. यापैकीच एक प्रभावी उपाय म्हणजे कलोंजीच्या बिया, ज्याला शुद्ध मराठीत काळे तीळ किंवा कांद्याच्या बिया असेही म्हणतात. या काळ्या बियांमध्ये असलेले पोषक घटक पांढऱ्या केसांना नैसर्गिकरित्या काळेपणा देतात आणि केसांच्या आरोग्यास सुधारण्यास मदत करतात. हे उपाय सहज करता येण्याजोगे असून यासाठी वेळ व पैसा फारसा लागत नाही. भाजलेल्या काळे तीळ किंवा कांद्याच्या बियांपासून तयार केलेले केस केसांसाठी अत्यंत उपयुक्त असते. काळ्या तिळाचे हे तेल नियमित केसांच्या मुळांवर लावल्यास पांढऱ्या केसांची समस्या कमी होऊन कोंडा नाहीसा होतो आणि केसांना नैसर्गिक काळेपणासुद्धा देतो. केस गळती थांबवण्यासाठीही कलोंजी तेल उपयुक्त ठरते. हे कोमट तेल लावून हलक्या हाताने मसाज केल्यास रक्ताभिसरण सुधारून ज्यामुळे केसांची वाढ होते. तेल लावल्यानंतर केस कापडाने किंवा शॉवर कॅपने झाका. कमीत कमी 30 मिनिटे हे 1 तास तेल केसांमध्ये मुरू द्या. शेवटी केस माइल्ड शॅम्पूने वॉश करून टाका. हे तेल तयार करण्यासाठी सर्वात आधी 3 ते 4 चमचे काळे तीळ खरपूस भाजून घ्या. आता या भाजलेल्या कलोंजीच्या बिया किंवा काळे तीळ दळून त्याची बारीक पावडर बनवू शकता किंवा अख्खेच एका वाटीत घेऊन त्यात नारळ तेलात मिसळू शकता. हे मिश्रण थंड झाल्यावर केसांच्या मुळांवर लावावे. काळ्या तिळातील अँटीऑक्सिडंट्स केसांच्या पेशींचे पोषण करतात आणि केसांना नैसर्गिक चमक व रंग देतात. यामुळे डाय किंवा केमिकलच्या वापराची गरज उरत नाही. केसात कोंडा झाला असेल तर या तेलात लिंबाचा रस पिळा. यामुळे टाळू स्वच्छ व कोंड्यापासून मुक्त राहील. काळ्या तिळांबरोबरच मेथीदाणे भिजवून त्यांची पेस्ट तयार करा. या पेस्टमध्ये अंड्याचा पांढरा भाग किंवा दही मिसळून केसांना लावावी. हा उपाय केसांच्या मुळांना पोषण तर देतोच आणि केसांना नैसर्गिक काळेपणा प्रदान करतो. आठवड्यातून 2 वेळा हा उपाय केल्यास केस गळणे कमी होईल आणि केस अधिक मजबूत होतील. काळे तीळ आणि आवळ्याचा रस वापरा.
कलोंजीच्या बिया किंवा काळे तीळ भाजून त्यांची पावडर तयार करून आणि त्यात ताज्या आवळ्याचा रस मिसळून हे मिश्रण केसांना लावल्याने केस पांढरे होण्याची प्रक्रिया कमी होते. आवळ्यामधील व्हिटॅमिन सी आणि कलोंजीतील अँटीऑक्सिडंट्स यांचे मिश्रण केसांना दीर्घकाळ काळे ठेवते आणि त्यांना सतेज बनवते. कलौंजी किंवा काळ्या तिळाचा आहारात समावेश करा. केवळ बाहेरून लावण्यापेक्षा कलोंजीचा आहारात समावेश केल्यास त्याचा अधिक चांगला परिणाम दिसून येतो. सकाळी उपाशीपोटी भाजलेल्या कलोंजीच्या बिया पाण्यासोबत खाल्ल्यास शरीरातील टॉक्झिन्स कमी होऊन आणि केसांच्या नैसर्गिक रंगाला चालना मिळते. याशिवाय केसांच्या मुळांना पोषण मिळते आणि नव्या केसांची वाढ वेगाने होते. कलोंजीच्या बियांमध्ये लपलेल्या या अद्भुत गुणांमुळे पांढऱ्या केसांना नैसर्गिक काळेपणा देणे सहज शक्य आहे. केमिकल्स आणि डायपासून दूर राहून हा नैसर्गिक उपाय अवलंबवून आणि आपल्या केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत करते.